ओम श्री परमात्मने नमः. अध्याय अकरावा आहे. अकराव्या अध्यायाच्या आधी आपण मागील अध्यायात असे पाहिले की भगवंताने आपल्या सर्व विभूती अर्जुनाला वेगवेगळ्या प्रकारे सांगितल्या आहेत आणि अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी असं अर्जुनाला विचारलं की अरे मी तुला हे जे काही एवढं सगळं सांगितलं ते तू नीट ऐकलं आहेस ना, तुला ते कळलं आहे ना? तर अर्जुन मात्र इथे असं म्हणतो की देवा, तुम्ही मला जे काही सांगितलं आहे ते सर्वच्या सर्व मला नीट कळलं आहे आणि ते माझ्या अंतःकरणात अतिशय चांगल्या प्रकारे ठसलंसुद्धा आहे आणि आता इतकंच काही राहिलेलं नाही आहे, तर मी आता ह्या क्षणाला हे संपूर्ण विश्वच तूच सगळीकडे भरून टाकलेलं आहेस असं माझ्या अंतःचक्षुपुढे मी देखत पाहत आहे. आता अर्जुनाला इथे असं वाटतं की भगवंतांनी हे सगळं मला शब्दांनी सांगितलं, पण मला हे सगळं खरंच माझ्या डोळ्यांनी पाहता येईल का आणि क भगवंत मला ते दाखवेल का? कारण मी काही इतका त्याचा लाडका आहे का की तो मला हे सगळं दाखवेल? कारण की भ अर्जुनाच्या मनात असं येतं की मी काही इतका लाडका कसा आहे का सांगा बरं, की आत्तापर्यंत ही गोष्ट कोणीसुद्धा भगवंताला विचारली नाही आहे. अगदी प्रत्यक्ष भगवंत भगवान श्री महादेवानी सुद्धा ही गोष्ट त्याला विचारलेली नाही आहे आणि मला मात्र मी हे विश्वरूप पाहण्यासाठी अगदी उतावीळ झालो आहे. पुढे अर्जुनाच्या मनात असं येतं की मी त्याच्या आईहून वडिलांहून काही जवळचा आहे का, पण त्यांनी सुद्धा ह्या प्रकारचं असं काही विचारलेलं नाही. बरं, अजून जर असं विचारलं की मी भगवंताची खूप सेवा करतो आहे तर ती काय खरंच गरुडाच्या एवढी असेल का? पण हा गरुड भगवंताच्या इतक्या जवळ आहे, पण त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा विचार केला नाही आणि भगवंताला विचारण्याचं धाडससुद्धा केलं नाही. याचप्रमाणे सनकादिक हे सुद्धा कितीतरी मोठे भक्त आहेत, पण ते सुद्धा ह्याच्या वाटेस गेलेले नाही आहेत. शिवाय मी गोकुळातल्या म्हणजे मी यशोदा नंद ह्यांच्यापेक्षा काही जास्त ह्याच्यावर प्रेम केलं आहे का? पण त्यांनासुद्धा त्यांनी काहीच दाखवलेलं नाही. आणि शिवाय पुढे असं तो म्हणतो की प्रत्यक्ष देवकीनी याच्यासाठी गर्भवास पत्करले, पण त्यांनासुद्धा मी तुमचं मूलच आहे असं म्हणून ह्यांनी एका अंतरावरच ठेवलं आहे. शिवाय जो शेष नाग आहे ह्याला तर दोन हजार डोळे आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की त्याला एक हजार फणा आहे आणि त्यांनीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी काहीही विचारलेल्या नाही आहेत आणि त्याच्यापासून सुद्धा हे विश्वरूप जे आहे ते भगवंतांनी अगदीच लपवून ठेवलं आहे असं म्हणायला हरकत नाही. मग खरंच आता अर्जुनाला विश्वरूप पाहायला मिळणार आहे का? तर ज्ञानदेव म्हणतात की हो, त्याला तर विश्वरूप पाहायला मिळणारच आहे, कारण हा सदैवांचा राव आहे. हा इतका भाग्यवान आहे की ह्याच्या इतका दुसरा कोणी ह्या जगात भाग्यवान झालाच नाही. आणि ह्याच्याबद्दल विनोबाजी काय म्हणतात ते पण ऐकूया आपण. ते म्हणतात की अर्जुन हा भगवंताला अतिशय प्रिय होता. अहो तो किती प्रिय होता काय विचारता तुम्ही, इतका प्रिय होता की दहाव्या अध्यायात कोणकोणत्या स्वरूपात तू माझं चिंतन कर असे भगवंतांनी सांगताना ते त्याला म्हणतात की पांडवामध्ये जो अर्जुन आहे त्याच्या ठिकाणी तू माझे चिंतन करत जा. आता असं भगवान सांगतायत, कारण तो ते म्हणतात पांडवानां धनंजया. तर आता यापेक्षा म्हणजे मी आणि तू वेगळा नाही असं इथे भगवंत त्याला सांगत आहेत. आता विनोबाजी म्हणतायत की यापेक्षा प्रेमाचा पागलपणा किंवा प्रेम वेडेपणा कुठे असेल का? असं प्रेम कधी कुठे आपल्याला पाहायला तरी मिळालं आहे का? आणि हे प्रेम किती वेडे होऊ शकतो ह्याचेच हे उदाहरण आहे. अर्जुनावर भगवंताची अपार प्रीती आहे. त्या प्रीतीसाठीच जणू काही हा अकरावा अध्याय प्रसाद रूपाने आपल्याला मिळालेला आहे. दिव्यरूप पाहावयाची अर्जुनाची इच्छा आहे आणि भगवंतांनी ती त्याला दिव्य दृष्टी देऊन सुद्धा पुरी केलेली आहे. आणि हा अर्जुनाला त्यांनी आपला हा असा प्रेमाचा प्रसाद दिलेला आहे. हा अध्याय आपण सुरू करूया. त्यापूर्वी मी आपल्या सर्वांना अगदी एक मनापासून विनंती करते की तुम्हाला हा जेव्हा आपण अध्याय ऐकणार आहात त्यावेळी तुम्ही ज्ञानेश्वरीचा अकरावा अध्यायसुद्धा अगदी मनापासून वाचा, जमेल तसा वाचा, रोज शंभर ओव्या वाचा, पण त्यातील जे वर्णन आहे ते शब्दात वर्णन करायला मला थोडंसं अवघड वाटतं आहे. मला जमेल तेवढं मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करीन, पण जर तुम्ही प्रत्यक्ष वाचलं तर ह्या अध्यायाचं काय महत्त्व आहे ते तुम्हाला जास्त चांगल्या रीतीने कळेल असं मला वाटतंय. आणि आता आपण पहिल्या श्लोकाला सुरुवात करूया.